असं मला म्हणायचं आहे. आणि त्याची सुद्धा आम्ही चौकशी लावणार. ते तुमच्या पद्धतीने ते पाणी तेवढ्यात तुमची जेवढे कॅपॅसिटी आहे तेवढे ती पाणी त्याच्यात मिळतंय काय, तर ते गावाला पाणी प्यायला मिळेल. याची सगळा अभ्यास आप, तो आपल्याला मिळाला पाहिजे त्या पद्धतीचं.
पाण्याची गुणवत्ता चाचणी केल्याशिवाय आपण ते काय सप्लाय करणार नाही. याच्या अगोदर आदरणीय आमदार साहेबांची माझं दुसऱ्या गावाबद्दल बाबत चर्चा होती, गावाचं नाव मी घेत नाही. आदरणीय आमदार साहेबांनी पण मला हेच सांगितलं होतं की प्रत्यक्ष सोर्स पाणी वापरायच्या अगोदर त्याची चाचणी करून घ्यावी आणि पिण्यास योग्य असेल तरच त्याचं पुढचं कार्यवाही करावी, अन्यथा मग काही जे काही इतर ट्रीटमेंट आहे ते त्याच्यामध्ये रिवाईज एस्टिमेट असेल, सुधारित असेल ते करून द्यावं. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये मी आपल्याला या संदर्भात पाईपच्या संदर्भात सुद्धा बऱ्याच वेळा आपण सहकारी लोक माझी दोन तीन वेळा भेट घेतली आहे, त्यावेळी सुद्धा मी आपल्याला शब्द दिलेला होता की कुणाचंही देयक द्यायच्या वेळी मी नक्की तुमच्या ज्या अडचणी आहेत किंवा तुमच्या ज्या शंका आहेत त्याचं निरसन केल्याशिवाय मी देयकावर सही करणार नाही आणि तो मी शब्द पाळलेला नाही, पाळणार. हां, मग आता ह्याच्या पुढचं सुद्धा आता जे देयक असेल त्यावेळी मी आपल्याला मी बोललेलोच आहे, मी स्वतः येणार तुमच्यासमोर, तुमच्यासमोर ते खुदाई करून तुम्हाला दाखवणार आणि तुम्हाला ते योग्य वाटलं आणि मला योग्य वाटलं तरच मी पुढील कारवाई करेन, एवढा मी शब्द देतो. कारण आताचे जे पत्र आदरणीय आमदार साहेबांनी लक्ष घातल्यामुळे जे मिळालं आहे त्याच्यामध्ये जे आम्ही त्यांना कन्सर्न कॉन्ट्रॅक्टरला जे आम्ही इन्स्ट्रक्शन दिले आहेत किंवा आता जे समज दिली आहे की तात्काळ त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करा, तर ते जर केलं नसेल तर निविदेतील बी वन अटी शर्तीनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहे. हेच पत्र मी आपल्याला देण्यासाठी आलो. ह्या या गोष्टींचे अधिकार हे चार्टर्ड इंजिनियर्सना आणि टेक्निकल डिपार्टमेंटना गव्हर्नमेंटच्या असतो. आता कॉन्ट्रॅक्टरने आम्हाला एक पर्टिक्युलर संस्थेचं हॅमर टेस्टची पण रिझल्ट दिले आहेत, आम्ही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, त्याच्यामध्ये सगळे स्ट्रक्चर ओके आहे असं दिसतं, पण त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं आहे. लक्षात येतं का? त्यांनी स्वतःच्या पद्धतीनं ते स्ट्रक्चर कसं चांगलं आहे हे दाखवण्यासाठी रिपोर्ट्स आम्हाला सादर केलेले आहेत, पण आम्ही ते दुर्लक्ष केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं काय, चार्टर्ड इंजिनियर किंवा शासकीय अभियांत्रिकी कॉलेजचा जे तपासणी अहवाल असेल तर माझी विनंती आपल्याला अशी राहील की ज्यावेळी ती तपासणी लागेल त्यावेळी मी आपल्याला कल्पना देतो, त्यावेळी आपण सुद्धा तिथं यावं, खात्री करून घ्यावी आणि त्याचा टेस्ट रिपोर्ट जो येईल त्यानुसार कारवाई करण्याचा मी शब्द आमदार साहेबांच्या वतीने देतो.
साहेब, त्याचं हॅमर टेस्ट म्हणताय ना, ते एकदा झालेली आहे, ती त्यानं केली, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
ते ते नाही, मग ती मी दुर्लक्ष केलंय त्याच्यावर.
तुम्ही करणार ती योग्य असावी. तर आम्हाला अशी आम्हाला अशी भीती आहे साहेब की आम्ही कुणालाही मॅनेज करतो असे बोलणारे इथे लोक आहे.
नाही, शासकीय अभियांत्रिकी कॉलेज करणार.
मग तुम्ही मॅनेज होणार नाही ही मला खात्री आहे, पण असं कोण असेल तर ते काय होऊ नका, नसेल तर आम्हाला ते ऑडिट करायचं चान्स द्या, आम्ही ते स्वतः करू.
नाही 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 ऐकून घ्या. लोक लोकशाही लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये सर सर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले विचार मांडायचा अधिकार असतो.
आमच्या बरोबर आमदार साहेब आहेत आणि लोक आहेत, त्यांच्या त्यांचा लागून ना अधिकार त्याची पुनरावृत्ती व्हायसारखं दिसत.
कोणी काही म्हणत असेल पण आपण प्रोस
आठ महिने हे काम थांबलंय म्हणजे त्यांचंच बरोबर आहे असं आम्हाला वाटतंय. आठ महिन्यापर्यंत याच्यात काय झालं नाही म्हणजे त्यांचं बरोबर आहे.
नाही, प्रशासनाच्या वतीनं मी आपली सर्वांची माफी मागतो.
नाही तुमचं मत बर. हा
प्रशासनाच्या वतीनं दिरंगाई झाली आहे, पण ह्याच्या पुढे जे होईल ते अभियांत्रिकी कॉलेजच्या, शासकीय अभियांत्रिकी कॉलेजच्या निष्कर्षानुसारच कारवाई होईल.
हा
आणि आपल्या पाईप बाबतीत सुद्धा आपल्याला मी त्यावेळी तिथे बोलवेन, तुम्हाला खड्डा काढून दाखवेन, तुमची आणि माझी खात्री झाल्यानंतरच मी त्या देयकावर सही करेन, एवढा पण मी शब्द तुम्हाला मी देतो.
बोलवलं इकडे बोलवलंय ते आहे ते तुम्ही सांगितलं सर, ठीक आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने तुम्ही मागच्या वेळेला एकदा आम्हाला बोललाय, त्या पद्धतीने तुम्ही आतापर्यंत जे काय वागलेलं आहे वागलेलं आहे ती काय अडचण नाही.
वागलेलो आहे मी त्या.
पण जे मी परवा सांगितलेले ते त्यांनी बोलवतो म्हटलं ते बोललं. त्या दिवशी पण मी तुम्हाला फोन करून सांगितलं ते येऊन गेले काय आपल्याला माहीत, पण तसे आम्ही तुम्हाला अजून पण प्रूफ देऊ शकतो ते तीन फुटावर नाही ते
नाही नाही, देयकाची घाई ठेकेदारांनी करायची असते, मी करायची नसते.
नाहीच की नाही.
त्यांची घाई आली त्यावेळी मी सर समोर येतो, खोदायला लावतो, त्या सर आपल्या शब्द देतो की यांच्या समोर दाखवूनच पुढील कारवाई मी करेन. तर माझी विनंती आपल्याला राहील, आता आमदार साहेबांच्या प्रयत्नानं आपल्याला हे खरं म्हणजे पूर्वीच
आपण बोलताना आता जे म्हटला की ठेकेदाराला आपण अं, शासकीय तंत्रज्ञ केंद्र करून तो रिपोर्ट आणायला सांगितलं.
नाही नाही ते टेक शासकीय अभियांत्रिकीकडनं स्वखर्चानं त्यानं तपासणी करून घ्यायची.
माझी तुम्हाला माझी विनंती, डिपार्टमेंट थ्रू तुम्ही ते आदेश काढून घ्यायचं ना.
डिपार्टमेंटची व्यक्ती आणि माझी या लोकांना पण विनंती की ह्यांनी पण समोर उभारून घ्यावं आणि मी सुद्धा स्वतः स्वतः लक्ष घालणार आहे सर त्या रिपोर्ट.
आणि का अं, हे जर तुम्ही त्या ठेकेदाराला करून आणा म्हटला तर ते चुकीचं होईल.
हां, मी हे फॉर्ज पेपर्स मी ऍक्सेप्ट करणार नाही सर.
तुम्ही ठेकेदाराला न सांगता तुम्ही त्या डिपार्टमेंट मार्फत तुम्ही ते टेक्निकल हे हे करून घ्या, त्याचे पैसे त्याच्याकडनं भरून घ्या, हा, त्याचे पैसे भरायला लावा
नाही नाही, त्यांनी फक्त खर्च करायचा आहे साहेब, तो त्यांनी खर्च करायचा आहे, त्याला पेनल्टी त्याची आहे, पण करून आपणच घ्यायचं आहे सर. हां,
पण साहेब ते हॅमर टेस्ट करायला जी माणसं आली ती त्यांना आम्ही
त्याला आणि ते करून घ्या.
नाही तो तुम्ही ती चर्चा
नाही सांगता हा हा आम्ही त्यांना भेटलो त्या दिवशीच सांगतो तुम्हाला, आम्ही त्यांना भेटलो.
त्याला ग्राह्य त्याला ग्राह्य मी धरलेलंच नाही, त्याची चर्चा करण्याची आवश्यकता नाही.
नाही नाही तो धर नाही तो विषय विषय तसा नाही साहेब.
हम्म
त्यांना भेटलं की बाबा ते ते आत बडवून काय करत होते, ते म्हणले हे सगळं खराब आहे ते आहेच, पण तुम्ही फक्त टाकीचं वरचं बघितलंय, खालचे जे बीम आहेत ना ते चारी पण खराब आहेत.
हम्म हम्म हम्म
त्या माणसाने आम्हाला सांगितलंय तुम्ही फक्त टाकीचं सांगता, आम्ही खालचं पण बघितलंय, खालचे पण चारी बीम खराब आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे हे करणार नाही.
हम्म
त्या त्यांच्या तोंडून आम्ही ऐकलेलं आहे.
नाही नाही, कसं आहे, एक जबाबदार प्राधिकरणानं आपल्याला सही शिक्क्यानिशी दिलेला अहवाल आणि एखादी व्यक्ती समोर बोल उभारून बोलते त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो.
हा हा तेच आहे.
आता ही गोष्ट ही लपलेली गोष्ट नाही, शासकीय अभियांत्रिकी कॉलेज सुद्धा पूर्ण जबाबदारीने याची तपासणी करेल आणि योग्य तो निर्णयच देईल. आणि आपण फक्त त्यांना पेनॉल्टीसाठी त्यांना पेनॉल्टी म्हणून तो खर्च दिला, अदरवाईज चेकिंग जे करून घेणार आहे आपण मिळूनच करून घ्यायचे ते, त्यामुळे त्याची तुम्ही काळजी करू नका, माझी विनंती आहे. मन्नूरकर, हा नमस्ते.
आपण ठेकेदाराला पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये कार्यारंभ आदेशापासून ग्रामपंचायतीचा ग्रामसभा ठराव जो एकोणतीस अकरा तेवीसचा आहे, नंतर कल्लाप्पा रामजी वांद्रे इतर पाच बारा बारा तेवीसचा अर्ज आहे, त्याच्यानंतर उपअभियंत्यांनी दिलेला अहवाल आहे, त्याच्यावर कार्यकारी अभियंत्यांनी दिलेला अहवाल आहे, त्याच्यानंतर तुमचा ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्हाला पोचला उपनिरीक्षकांना दिलेला जो अर्ज होता त्याची प्रत जी उप विभागीय अधिकारी म्हणजे उपअभियंत्याला आला आहे त्याचा पण अर्जाचा आपण रेफरन्स टाकलेला आहे. तर उपरोक्त विषयांकित बाबत संदर्भीय पत्रांचे म्हणजे मी आता जी पत्र सांगितली ती, तसेच कोवाड तालुका चंदगड येथील जलजीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत बांधण्यात आलेल्या उंच साठवण टाकीचे बांधकामाचे गुणवत्तेबाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की बांधण्यात आलेल्या उंच साठवण टाकीचे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाकडून स्ट्रक्चरल ऑडिट सत्वर करून घेऊन सदर ऑडिटच्या अनुषंगाने प्राप्त होणाऱ्या अहवालानुसारच उपअभियंता यांच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करण्यात यावी, अन्यथा आपल्यावर बी वन निविदेतील अटी व शर्तीनुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असं आपलं त्यांना पत्र आहे. आणि आपल्याला विनंती आम्ही अशी केलेली आहे, म्हणजे आपलं जे श्री जानबा जयवंत कांबळे व वगैरे आठ यांना की उपरोक्त पत्रानुसार शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाकडील स्ट्रक्चरल ऑडिटचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अहवालानुसार उंच साठवण टाकीचे कामाबाबत पुढील निर्णय घेण्यात येईल, तरी आपण सदरचे साखळी उपोषण स्थगित करावे ही विनंती. तर माझं आपल्याला विनंती की आमदार साहेबांच्या हस्ते आपण हे अर्ज स्वीकार करावा आणि कृपया साखळी उपोषण थांबवावं, आपण योग्य ते काम पुढे करून घेऊ हा मी शब्द आमदार साहेबांच्या आणि प्रशासनाच्या वतीने मी देतो. एवढा माझ्या विनंतीला
टाइम स्पेंड
किती वेळ लागणार साहेब?
नाही आता सर मी
परत आणि एकदा आम्हाला उपोषण करायची वेळ येऊ नये.
ते सांगा दादा, सांगेल.
तुमच्या तुमच्या सा- तुमच्या बदल्या होतच राहणार या. तुम- आता मागचे अधिकारी येऊन गेले, तर तुम्ही नवीन अधिकारी आले, तर परत पुढ- समजा एक वर्ष गेलं तर परत दुसरे अधिकारी येतात. त्याच्या अगोदर हे तुमचा टाइम स्पॅन मला सांगितलं तर बरं होईल.
नाही नाही
आणि हे निरीक्षण करायच्या वेळी तुमचा जो ठेकेदारचा जो मेन आहे तो तिथं हजर राहून देतात तुम्ही, जो मेन ठेकेदार आहे.
बर बर तर अतिरिक्त कार्यभार माझ्याकडे चंदगडचा आहे, त्यामुळे माझ्याकडून थोडाफार अन्याय होतो हे मला मान्य आहे. पण मी जिथं जिथं आमदार साहेबांचे निर्देश असतील किंवा मला जिथं जिथं अशा गोष्टी आढळतात तिथे तिथे मी स्वतः जाऊन प्रयत्न करतो की त्याच्यामधून काहीतरी आपण आउटपुट काढावं. तर मला संधी द्या, काय मी तुम्हाला हे याच्यामधून चांगला पॉझिटिव्ह आउटपुट काढून देतो.
सर, आम्ही कोवाड सुज्ञ नागरिक आहे, पण एवढी चांगली म्हणजे शासनाची योजना असून आम्हाला एवढ्यापर्यंत म्हणजे उपोषणापर्यंत यावं लागतंय. एवढे दिवसाचा म्हणजे आठ महिने गेले त्याच्यासाठी, म्हणजे शासनाचं किती पकड आहे बघा या गोष्टीवर. आणि अफवा तरी तुम्ही ऐकला तरी मग तुम्ही म्हणाल की काय चाललंय, कोण काय करतंय, या पद्धतीनं चाललंय. त्यामुळे तुम्ही म्हणजे आमची विनंती आहे की प्रामाणिक याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा, बाकी आमचं काही म्हणणे नाही.
नाही, तेवढा प्रामाणिक प्रयत्नाने मी तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो, हा माझा शब्द आहे.
ह्या लोकांना भीती अशी आहे साहेब, कारण त्याचं सांगतो, आता पूर आलेला, चौदा दिवस पाणी नव्हतं गावात, चौदा दिवस. कोवाडला जॅकवेल किती आहेत माहिती आहे? तीन आहेत,
हो, बरोबर आहे.
तीन जखमी.
आणि मा- माहिती आहे मला, टँकर तुम्ही इंटरनल सुरू केला होता.
तीन जॅकवेल आहेत. त्यातले एक सुंदर जॅकवेल खाली आहे, त्याला नऊ लाख रुपये खर्च करून टाकलेली लाईन थेंबाभर पाणी टाकीत पडत नाही.
हम्म.
पाच वर्षे झाली, आम्ही ती पण तक्रार केलेली आहे, त्याची अजून चौकशी.